नमस्कार मंडळी, आज आपण आता पुणे सिटीमध्ये आहे आणि पुणे सिटीमध्ये अशा ठिकाणी म्हणजे कोथरूड एरियामध्ये आहे. आज आपल्यासोबत आहेत जोशी सर आणि जोशी मॅडम. तर जोशी सर आणि जोशी मॅडम यांनी एक 5 महिन्यापूर्वी आपलं समर्थ सक्सेस लाईफचं ऑर्थो पावडर आणि विटामिक्स कॅप्सूल हे त्यांनी वापरलं होतं. पण त्याच्या आधी त्यांना काय त्रास होता ह्याच्याबद्दल थोडंसं आपण काय करूयात, जाणून घेऊयात. तो तुमचं नाव फक्त सांगा.
माझं नाव अनिता विजय जोशी आणि मला प्रचंड पाय दुखायचे, म्हणजे गुडघे खूप दुखत होते आणि सायटिकाचा मेन म्हणजे मला सायटिकाचाही त्रास होता. त्याच्यामुळे मी माझ्या मैत्रिणीकडे हे पाहिलं होतं त्यांचं, त्यांना फरक पडला. त्यांनी मला सजेस्ट केल्यानंतर मी घेतलं आणि मला अक्षरशः खूपच यांनी फरक पडला. माझे पाय एक 8 दिवसाच्या यांनीच लगेच माझे पाय दुखायचे खूपच थांबले आणि सायटिकाचा त्रासही कमी झाला आणि त्याच्याबरोबरच थोडीशी शुगर माझी 200 पासून 140 वगैरे वरती यायला लागली. हा मला खूप फायदा झाला. हा फायदा झाल्यामुळे मी माझ्या नंदेच्या मिस्टरांना सजेस्ट केलं. त्यांचेही खूप सांधे वगैरे दुखत होते आणि बराच त्रास होता. त्यांनीही हे माझ्या सांगण्यावरून घेतलं आणि त्यांना प्रचंड फरक पडला. आणि त्यांना मांडी घालून बसता येत नव्हतं किंवा वजन उचलणं असं वगैरे जमत नव्हतं, पण ही पावडर घेतल्या, हे औषध घेतल्यापासून त्यांना मांडी घालून बसता येणं किंवा हाताची बोटं वगैरे असं खूपच फरक पडला. आणि आता आज तेही हे घेतात. मीही सगळ्यांना सांगते की ज्यांना याचा म्हणजे त्रास आहे त्यांनी जरूर हे प्रोडक्शन वापरावं आणि त्याचा फरक पाहावा. नक्कीच फरक पडतो आणि खूप चांगला रिझल्ट मिळतो, खूप कमी दिवसात चांगला.
सरांनी सुद्धा वापरले, सरांचं पण एक फक्त शेअरिंग द्या.
हां, मी विजय जोशी. माझं वय 65 आहे. हे प्रॉडक्ट मी एक 6 महिन्यापूर्वी घ्यायला सुरुवात केली. यापूर्वी मला गुडघेदुखीचा त्रास होता. डावा गुडघा अतिशय दुखायचा आणि एवढं चालणं शक्य नव्हतं. आज मी 5 ते 5.5 किलोमीटर दररोज चालतोय पहाटे. या औषधाचा मला नक्कीच फायदा झाला आणि मी नक्की इतरांना सुचवू शकतो याबद्दल.
Thank you, thank you very much. आणि हे प्रोडक्ट आता तुम्ही कोणाला देण्यासाठी घेतलंय?
आत्ता हे मी माझ्या नंदेच्या मिस्टरांना आणि एक माझ्या बहिणीची नणंद आहे त्यांच्यासाठी घेतलं आहे.
म्हणजे बघा मित्रांनो, आज आपण हे प्रोडक्ट स्वतः यांनी वापरलं, चांगला रिझल्टही घेतला आणि तो रिझल्ट आपल्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना सांगून हे प्रोडक्ट आज त्यांना सजेस्ट करण्यासाठी त्यांनी घेतलं.
हां,
सर अजून काय सांगाल?
बस हे अतिशय फायदेशीर आहे.
सगळ्या.
ज्यांना सांधेदुखी, गुडघेदुखी वगैरे या वयात 60च्या नंतर नक्कीच ते लाभदायक आहे असं मी नक्की सांगू शकतो खात्रीने.
Thank you. So आपल्यापैकी सुद्धा कोणाला जर असा काही त्रास असेल, सायटिका असेल, सांधेदुखीचा त्रास असेल, तर 100% आपल्या समर्थ सक्सेस लाईफचं समर्थ ऑर्थो पावडर आणि विटामिक्स कॅप्सूल नक्की वापरा. Thank you very much.